ओबीसी. रयतेचे राजे, बहुजनांचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न संविधान निर्माते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, या सर्व महापुरुषांना, महामानवांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन. ओबीसीचा आवाज बुलंद करण्याबरोबर ओबीसीच्या हक्कावर गदा आणणाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी आलेले सर्व माझे ओबीसी बांधव भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, आज या ठिकाणी हा जो ऐतिहासिक मोर्चा तीनशे चौऱ्याहत्तर मूळ जाती उपजाती धरून आठशे एकाहत्तर जाती, या ओबीसी हा एक जात नाही तर हा एक प्रवर्ग आहे आणि मराठा ही एक जात आहे. तीनशे चौऱ्याहत्तर जाती आणि एवढ्या मोठ्या समूहाला जे छप्पन टक्के आहेत त्यांना आरक्षण मिळतो सत्तावीस टक्के. सत्तावीस टक्क्याच्या आरक्षणामध्ये छप्पन टक्के समाज एस सी एस टी धरला, यामध्ये जर मिसळवलं तर आपला समाज हा जवळपास पंच्याऐंशी टक्क्यावर जातो. पंच्याऐंशी टक्के लोकांना बावन्न टक्के आरक्षण आणि पंधरा टक्के लोकांना अठ्ठेचाळीस टक्के आरक्षण ही शुद्ध चाणक्य नीती आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अरे इथंच तर गळा कापला जातोय, तुमच्यामध्ये भांडण लावून पंधरा टक्क्याचं सरकार तुमच्यावर अतिक्रमण करून उद्या आरक्षण रद्द करण्यासाठी तुमच्यामध्ये भांडण लावण्याचं काम करतोय. कधी समजाल, कधी तुमच्या लक्षात येईल, ज्या सरकारने दोन सप्टेंबरचा जी आर काढला तो जी आर वाचाल तर हे कुठले नाचे आणि सोंगे आहेत, सोंगे आहेत की पोंगे आहेत हे तुमच्या लक्षात येईल. अरे दोनशे तीनशे चौऱ्याहत्तर जातीवर एका जरांगेच्या भरोशावर तुम्ही निवडून आलात. तुम्ही सांगत होतात माझा डीएनए ओबीसी आहे, मग तुमचा डीएनए ओबीसी आहे तर तुम्हाला तीनशे चौऱ्याहत्तर जातींनी त्या खुर्चीवर बसवलं, त्यांचा विसर तुम्हाला कसा पडला? त्यांच्यावर अन्याय करण्याची हिंमत कशी झाली? हा जी आर ओबीसी मध्ये घुसखोरी करून ओबीसीच्या मानेवर सुरी चालवण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून होत आहे, हे मी या ठिकाणी स्पेक आपण कोणालाही माझ्या मंचावर आणा हे मी सिद्ध करून दाखवेल. म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे गेलो होतो ना मी की साहेब हा आमचा हा जी आर हा रद्द करा, या जी आर नुसार ओबीसी कुठे दिसणार नाही. अरे जेवढ्या रिक्रुटमेंट होत आहेत तुम्हाला सांगतो मान्यवरांनो, विदर्भामध्ये जेवढ्या जागा भरल्या जात आहेत त्यातील ओबीसीच्या सर्व जागा या मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील मराठा समाजाने घेतलेले ओबीसी प्रमाणपत्र आहेत त्यांची त्यांची निवड होत आहे. स्थानिक एकही इथे नोकरीवर लागत नाहीये. काल परवा मुंबई Nagpur कॉर्पोरेशन मध्ये भरती झाली, एकही माणूस एकही नोकरी विदर्भातल्या माणसाला मिळाली नाही. आमच्याकडे जेवढे कृषी सहाय्यक आलेत, माहिती काढा, जिल्ह्या जिल्ह्यात तालुक्यात तालुक्यात एकही माणूस आपला नाही. नोकऱ्या संपवून टाकल्या जात आहेत आणि मोठ्या समाजाला हे सर्व आरक्षण दिलं जात आहे. अरे आम्ही महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो, त्यांनी अठरा पगड जातीला बारा बलुतेदारांना घेऊन हे राज्य स्थापन केलं. बारा बलुतेदारांची काळजी महाराजांनी घेतली, परंतु हा जरांगे आमच्या मुळावर उठला आहे आणि हे फडणवीसांचं सरकार आम्हाला मुळापासून संपवण्याचं काम करण्यासाठी जरांगे पुढे झुकला आहे. म्हणून शुद्धीवर आणण्यासाठी आजचा हा मोर्चा आहे की सुधर जाओ, होश में आओ.
नाहीतर तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. हे या ठिकाणी आहे. काय म्हणतात जरांगे, म्हणजे राजकारण करायला निघाले म्हणतात. आम्ही राजकारण करायला निघालो असतो. गेली पंधरा वीस दिवस सातत्यानं ओबीसीच्या लोकांना हे समजून देण्याचं काम आम्ही करतो. अरे इथे कोणाचा तरी फोटो आहे का हो? कोणत्या नेत्याचा फोटो लावलाय? वडेट्टीवारांचा फोटो कुठे दिसला? अरे आमदारकी गेली खड्ड्यात. माझ्या तीनशे बहात्तर जातीवर अन्याय होत असेल तर वडेट्टीवार उतरणार मैदानात, कशाचीही पर्वा करणार नाही, कशाची चिंता करणार नाही. सत्ता पद हे आज आहे उद्या नाही आहे, पण ओबीसी बांधवाचं संरक्षण करणं, त्यांच्या हक्काचं संरक्षण करणं हे आमचं पहिलं काम आहे. म्हणून मी मैदानात उतरलो आहे. माझे सर्व सहकारी मैदानात उतरले आहेत, त्याची पर्वा आम्ही केली नाही. आणि कोण मूर्ख आहे हो? ज्या मराठ्यांना समजत नाही. अरे बाबा माझी लेकरं माझी लेकरं तो जरांग्या म्हणते, ती तुझी लेकरं आमची काय बकरे, तुझी लेकरं आमचे बकरं. ईडब्ल्यू एस मध्ये त्यांना दहा टक्के आरक्षण मधून साडेआठ टक्के आरक्षणाचा फायदा मराठा समाजाला मिळतोय. साडेआठ टक्के. आता नोकरी मिळत आहे ना बाबा. काल आम्ही एमपीएससीचा निकाल पाहिला. एमपीएससीच्या निकालामध्ये जो कटाप आहे तो कटाप जर तुम्ही लक्षात घेतला तर यातून या कटापमध्ये एमपीएससीच्या ओबीसीचा कटाप चारशे पंच्याऐंशी ओबीसीचा आणि ईडब्ल्यू एस चा कटाप चारशे पन्नास आहे. आता तुम्ही सांगा ओबीसी मध्ये स्पर्धा आहे का ईडब्ल्यू एस मध्ये आहे? या बैताड जरांगेला हे समजतच नाही. अरे फायदा मराठा तरुणांचा कुठे आहे? आणि आम्ही पहिलेच दहा बाय दहाच्या खोलीमध्ये पन्नास जण झोपतावत, तर का आमच्या उरावर झोपायला पाठवतेस? कुठे मिळणार आम्हाला हक्क आमचा? अरे घ्यायचं असेल तर आमचा बळी मराठा समाजाच्या, मी सर्व नेत्यांना सांगतोय, आम्ही विरोधात नाही तुमच्या. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची भूमिका राहिली आहे. मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे यासाठी जरांगे उपोषणाला बसले त्यावेळेस मी तिथे गेलो होतो आणि सांगितलं माझा पाठिंबा आहे. त्यावेळेस या ठिकाणी तुम्हाला माहित असेल, त्यावेळेस कुणबी नोंदी या ठिकाणी फक्त आणि फक्त यामध्ये माझा व्हिडिओ व्हायरल केला जात आहे. त्या व्हिडिओमध्ये मी सांगतो त्यावेळेस आठ हजार तीनशे फक्त मराठा आपल्या कुणबी नोंदी होत्या.
पूर्ण मराठवाड्यामध्ये. म्हणून मी भूमिका घेतली की आठ हजार तीनशे नोंदी आहेत, त्या सर्व लोकांना कुणबी प्रमाणपत्र देण्यास आमचा विरोध नाही, आम्ही कोणी विरोध करणार नाही, ही भूमिका त्यावेळेस घेतली. परंतु ज्यावेळेस शिंदे समिती आली त्या शिफारशीनंतर मराठवाड्यामध्ये दोन वर्षामध्ये मागच्या दोन लाख एक्केचाळीस हजार प्रमाणपत्र वाटले गेली, दोन लाख एक्केचाळीस हजार. आणि आज रोज हजार प्रमाणपत्र वाटली जात आहे. म्हणजेच पूर्ण मराठा समाज ओबीसी मध्ये आला तर एमबीबीएस मध्ये तुमचा नंबर लागणार नाही, मेडिकल मध्ये लागणार नाही, इंजिनियर मध्ये लागणार नाही, नोकरी मिळणार नाही. कारण पहिलवान ते आहेत, हिंद केसरी ते आहेत, तुम्ही पहिलवान ते आहेत आणि आम्ही काय आहोत? कुपोषित आहोत. कुपोषित माणसाला घराबाहेर काढण्याचं काम होईल आणि यामधून सर्वात नुकसान कोणाचं होणार आहे? मी ते जबाबदारीनं सांगतो आहे, मराठा समाज जर आला तर आता उपवर्गीकरणाचं काम सरकार करताय आणि त्यामध्ये जर कुणबी समाजाला त्यामध्ये टाकलं मराठ्याबरोबर सर्वे करून, तर माझ्या विदर्भातला ओरिजिनल हा ओबीसी कुणबी उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. ही लढाई काही आम्ही आमच्यासाठी लढत नाही आहोत, ही लढाईमध्ये उतरलो, परवा केली नाही. मुख्यमंत्र्यांनी विनंती केली तरी मानलो नाही, कारण ओबीसीचं रक्त आहे. अरे मायक्रो ओबीसी असेल तरी वडेट्टीवार कुठल्या भीतीला, कुठल्या धमकीला भीक घालत नाही, कारण सच्चाई के लिए हम लड़ने वाले हैं, झूठों से डरने वाले हम नहीं है, हे आम्ही दाखवून दिलं आहे. आणि यासाठी आपल्याला बांधवानो हा जी आर रद्द केल्याशिवाय आता आपल्याला थांबायचं नाही आहे. पण काय तकलादू काम आहे हो. या संदर्भात आमच्या मनोहर पाटील, मनोहर भाऊ अहो जी आर काढला, यामध्ये स्थानिक चौकशी अहवाल यांना अर्जदार यांची पार्श्वभूमी सामाजिक कशी कर निवडायची यासाठी हा फॉर्म आहे. या फॉर्ममध्ये काय आहे माहित आहे काय? गावातील कुळातील इतर व्यक्तींना कुणबी जात प्रमाणपत्र मिळाले असल्यास त्या व्यक्तीचे नावे त्यांच्या अर्जदाराशी जोडा आणि प्रमाणपत्र देऊन द्या. शहाण्या हो, तुम्हाला अक्कल आहे आणि आम्हाला अक्कल नाही. त्याच्या पलीकडं नातेवाईकांनी प्रमाणपत्र दिलं तरी तो पात्र होईल. त्याच्या पलीकडे जाऊन जातीबद्दल कोणताही पुरावा नसल्यास त्याबाबत प्रमाणपत्र दिले असल्यास त्यालाही ओबीसी देऊन टाका.
आणि मग त्यामध्ये सामाजिक पार्श्वभूमी कशी, तर कुणबीची संबंधित, कुणब्यांशी संबंधित सण उत्सव, उदाहरणार्थ बैलपोळा साजरे होतात का? आता ज्याच्या घरी बैल तो जोडी नेते पोळ्यात साजरा करतो, परंतु बैलजोडी साजरी केले, बैलजोडी म्हणजे पोळा साजरा केला की तो ओबीसी झाला, हे यामध्ये दाखवलाय. आणि त्याही पलीकडे जाऊन पुन्हा काय म्हटलं आहे, कुणबी प्रमा आपले पूर्वजांचा पेहराव हा धोतर, पूर्वजांचा पेहराव धोतर, फटका, लुगडा, सोडी, सोडी होती काय? तुझ्या आजोबानं पाहिलं काय? आमच्या आजोबानं का हाफ पॅन्ट घालून फिरत होता? आमचा आजोबा का जीन्सचा पॅन्ट घालत होता? अरे सर्वांचेच पूर्वज हे धोतरच घालत होते. सर्वांचे पूर्वज आजा या लुगडच घालत होत्या. पण हे जर घालत असतील धोतर, फटका, लुगडा, चोळी, तोही कान ओबीसी, तोही कुणबी. हे असे शहाणपणाचे जी आर काढले. याच्या पुढे जाऊन पाय सांगतो आपल्याला, मूळ गावात समान आडनावाची कुटुंबे व नातेवाईक कुणबा करून बहुसंख्येनं राहत असतील तरी त्याले ओबीसी देऊन टाका. काय चाललंय, कुठे घेऊन चाललाय महाराष्ट्राला? अरे आमच्यामध्ये भांडण लावायचं काम केलं. हा जी आर काढला आणि सरकार पुरस्कृत. अरे बसा दोन मिनिट, त्या दोन चार उभे आहेत ते, तुमच्या मुळावर उठला हा जी आर, तुमचा उद्ध्वस्त करणारा हा जी आर, तुम्हाला बर्बाद करणारा हा जी आर आहे. हा जी आर जर रद्द झाला नाही तो तुमची पिढी तुम्हाला माफ करणार नाही. म्हणून बसा. त्या गोंदियाचे आता येऊन गेलेत ना.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.